नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस साजरा. आज हिंगणा येथे ग्रामीण रुग्णालय हिंगणा येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त फळ वितरण करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने शिवसेना सैनिक सहभागी झालेले होते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे, माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, शांत, संयमी, सुसंस्कृत असे हे महाराष्ट्राला लाभलेले मुख्यमंत्री, त्यांचा आज वाढदिवस आहे. हे आपल्या पूर्ण महाराष्ट्रासाठी, भारत देशासाठी आणि हिंदुस्थानासाठी अभिमानाची बाब आहे. त्यांनी कोरोना काळामध्ये जे मुख्यमंत्री असताना कार्य केलेलं आहे, ते कार्य एकदम सराहनीय आहे. त्यांच्या कार्याला विविध प्रांतातले कामगार, शेतमजूर, मजूर, बांधकाम मजूर यांना जाण्याची एसटीने आणि ट्रेनने सुविधा केली होती. म्हणून त्यांची जगविख्यातमध्ये एक ख्याती निर्माण झाली की भारताचे पहिल्या नंबरचे मुख्यमंत्री म्हणून त्यांची गणना झाली. हे आपल्यासाठी, आपल्या महाराष्ट्राची अभिमानाची बाब आहे. त्यांनी कोरोना काळामध्ये ज्या पद्धतीनं बाहेरच्या प्रांतातून कंपन्या सुरू करून ऑक्सिजन पुरवला, त्यामुळे आपल्या येथील कोरोना रुग्णांचे प्राण वाचले. असे हे आमचे सुस्वभावी मनमिळाऊ मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांचा मी आज वाढदिवस आम्ही फळं वाटून साजरा करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.